त्यामध्ये मला वाटत नाही की कोण कार्यकर्ता नाराज झाला असेल. शेवटी कार्यकर्त्यांची आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रवादीकडं अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारासाठी अर्ज केले होते, त्याप्रमाणे शिवसेनेने पण अर्ज केले, शिवसेनेकडे पण अर्ज केले होते. दोन्ही पक्षाकडे प्रचंड संख्या होती, भाजपकडे सुद्धा प्रचंड संख्या आहे आणि प्रचंड संख्या असल्यामुळे निश्चित प्रकारे जो फॉर्म्युला इथल्या स्थानिक नेत्यांनी जो मान्य केलेला आहे त्या फॉर्म्युल्यामुळे निश्चित प्रकारे काही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यावरती, काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यावरती 100% तिथं त्यांना त्यांची उमेदवारी त्यांना उमेदवारी मिळणार नाही. तर साहजिक आहे, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नाराज असणं साहजिक आहे, परंतु यातनं निश्चित प्रकारे ज्या कार्यकर्त्यांना यातनं उमेदवारी मिळणार नाही त्याचा पक्ष, दोन्ही पक्ष एक वेगळ्या प्रकारचा त्यांचा वेगळा विचार करतील. आणि यामध्ये कुणी मला आज तुमच्या माध्यमातून सांगतो, मला कुणाची नाराजी आज तरी मी इथं आलो सकाळी मला वाटलेली नाही. आणि निश्चित प्रकारे युती म्हणून शेवटी भाजपही आमचा मोठा भाऊ आहे, शिंदेसाहेब असतील, अजितदादा पवारसाहेब असतील किंवा देवेंद्र भाऊ असतील, शेवटी युती म्हणून आमचे सगळे आम्ही एकत्र आहोत. आणि त्याप्रमाणे शेवटी कार्यकर्त्यांची गर्दी ही लक्षात घेऊन त्याप्रमाणे निश्चित प्रकारे इथं सोलापूर शहरामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी युती झालेली आहे. आणि निश्चित प्रकारे आम्ही एक सगळेजण एक युतीचा धर्म पाळून प्रत्येकजण मतदान मागून आम्ही कुठल्याही नेत्यावरती किंवा आमच्या युतीतल्या कुठल्याही नेत्यावरती कोणी टीका टिप्पणी करणार नाही याची काळजी, याची दक्षता आम्ही निश्चित प्रकारे घेऊ.
मामा, खरं तर दोन माजी नगरसेवक जे आहेत ते घरवापसी करणार होते, मात्र शहराध्यक्ष असतील, शहर कार्याध्यक्ष असतील यांनी तीव्र विरोध केला आणि त्यामुळे त्यांची घरवापसी टळलेली आहे, ती घरवापसी होणार आहे. काय नक्की चित्र आहे?
मला या बाबतीमध्ये काहीच कल्पना नाही आहे, परंतु शेवटी आता प्रत्येकाला अधिकार आहे. माझं म्हणणं आता उद्या तर शेवटचा फॉर्म भरण्याचा दिवस आहे, तर प्रत्येकाला अधिकार आहे की प्रत्येकाने ज्याला जे योग्य वाटतं त्याप्रमाणे करावं किंवा ते करतायत, तर त्याबद्दल आपलं कोणाचं ऑब्जेक्शन असायचे काय कारण नाही. आता आम्ही सगळेच दोन्ही युती म्हणून आम्ही 102 जागा लढवतोय, भारतीय जनता पार्टी लढवते किंवा इतर अनेक काँग्रेस असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा गट असेल किंवा इतर जे काय हे असतील ते सगळेच निवडणूक यामध्ये लढवत आहेत. शेवटी निवडणूक ही निवडणूक असते आणि निवडणुकीपुरतं राजकारण करायचं, निवडणूक संपल्यानंतर राजकारणाच्या जोडे बाजूला सारायचं, हे आमच्या सगळ्या नेत्यांची आम्हाला सर्वांना सूचना आहेत. तर निश्चित प्रकारे येणारी निवडणूक ही आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणून लढवतोय.
मामा, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गट दोघेही एकत्र येऊन लढतात, मात्र चिन्हावरून ते आपल्या आपल्या स्वतंत्र चिन्हावर लढणार आहेत.
मामा,
या बाबतीमध्ये मला काय त्याबद्दल कल्पना नाही. या बाबतीमध्ये अजितदादा पवारसाहेब, तटकरे साहेब, प्रफुल्लभाई पटेल या सर्वांना ती माहिती असेल. पण जर आपल्याला एखादी गोष्ट माहिती नसल्याबद्दल त्याबद्दल भाष्य करणं चुकीचं आहे.
रोहितदादांनी त्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही एकत्र लढतो, मात्र चिन्ह आमच्या आमचं आहे.
तर ते रोहितदादांनाच माहिती असेल, मला त्या बाबतीमध्ये कल्पना नाही आहे.
मग घरवापसीचं काय त्या दोन माजी नगरसेवकांचं? कारण आपण संपर्क मंत्री आहात, अनभिज्ञ आहात या सगळ्या प्रकारापासून.
मला या बाबतीमध्ये काहीच मला नाही, या बाबतीमध्ये काय मला आयडिया नाही. आलं तर स्वागत आहे, नाही आलं तरी काय अडचण नाही.
पण यायला ते तीव्र इच्छुक होते, तुमची भेट
तुमची भेट घेतली.
नाही, इच्छुक माझी भेट तर माझी सगळ्यांचीच होत असती.
पण झाली, मात्र आपल्या विरोधात
भेट तर माझी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवाराची भेट असती, आमदारांची भेट असती, गटनेत्यांची भेट असती, नगरसेवकांची भेट असती, सर्वच पक्षाच्या. माझं आमच्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की थोडा स्वभाव माझा वेगळा असल्यामुळं सर्वच पक्षाचे नगरसेवक असतील, गटनेते असतील, आमदार असतील, आम्ही सगळेजण एक वेगळे हेनेच आम्ही सगळे एकत्र भेटत असतो. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणी आला तरी आनंद आहे आणि नाही आला तरी आनंद आहे.
मामा, यादी कधी जाहीर होणार आहे आणि
यादी कधी जाहीर होणार आहे तुमच्या पक्षाची?
यादी या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना माहीत आहे की शेवटी कुठल्याही पक्षाची यादी ही सर्वे हा केला जातो. आमच्याकडे जो कालपर्यंत आजपर्यंत जे जे उमेदवारांनी अर्ज भरले त्या सर्वेचं काम हे कदाचित आपल्याला माहिती नसेल, या शहरामध्ये चालू आहे. कदाचित रात्री उशिरापर्यंत त्या सर्वेचा रिपोर्ट हा आमच्याकडे येईल. पहिल्यांदा पक्षाचे अध्यक्ष तटकरे साहेबांकडे येईल आणि तटकरे साहेबांकडे आल्यानंतर तो रिपोर्ट, तो अहवाल तो खाली आपल्या पक्षाच्या आमच्या इथल्या प्रमुखांकडे ते पाठवतील आणि त्याप्रमाणे उद्या साधारणतः फॉर्म भरल्यानंतर शेवटच्या दिवशी फॉर्म भरल्यानंतर उद्या संध्याकाळी ती आपलं उद्या दुपारी ती यादी जाहीर होईल.
एबी फॉर्म पक्षाकडून आले,
AB form पक्षाकडून आलेले आहेत आणि त्यामुळं तेच तुम्हाला सांगितलं की सर्वेचा रिपोर्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत यावर बोलणं बरोबर नाही. सर्वेचा रिपोर्ट आल्यानंतर सर्वेमध्ये ज्यांचं नाव वर दिसतंय, जरी माझ्या एखाद्या जवळचा असला, गाडीतला असला, राईट हँडला असला, लेफ्ट हँड असला आणि त्याचा सर्वेमध्ये जर रिपोर्ट आला नाही तर पक्ष त्याला उमेदवारी देणार नाही. परंतु त्याला राईट हँड लेफ्ट हँडला कुठेतरी आम्ही पक्ष त्याचा वेगळ्या प्रकारचा विचार करून त्याचंसुद्धा कुठेतरी आम्ही निश्चित प्रकारे त्याचं आम्ही त्याला पण न्याय देऊ.
कुठे मैत्रीपूर्ण लढत करण्याची जर का वेळ आली तर तशी परिस्थिती आहे की काय?
आता या बाबतीमध्ये आज सांगणं चुकीचं होईल, कारण उद्या दुपारनंतर या बाबतीमध्ये चित्र स्पष्ट होईल.
मामा, तुम्ही शिवसेनासोबत युती केलेली आहे, प्रचाराचा समन्वय कशा पद्धतीचा असणार आहे? आणि
नाही, प्रचाराचा समन्वय या भागा इथले आमचे स्थानिक पक्षाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आमचे खरडमल साहेब असतील समन्वयक आणि शिवसेनेचे जे त्यांचे प्रमुख आहेत ते सगळे एकत्र बसून ते समन्वय ठेवतील आणि योग्य प्रकारे आमच्या पक्षाचा विचार आणि आम्ही सोलापूरसाठी शहरासाठी काय भविष्यामध्ये आमचं विजन काय असणार आहे, आम्ही काय करणार आहोत हे समोर मतदारसमोर मांडतील.
स्टार प्रचारक म्हणून कोण येणार आहे, काय चर्चेतले नाव?
स्टार प्रचारक नाही, सगळे स्टार तुमच्या सगळं सगळे स्टार प्रचारक. चला.
Like, subscribe, click on the bell.